pimprichinchwad शहराच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये म्हणजेच DPमध्ये त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांचं स्मारक उभारण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ही शहरवासियांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची अशी बाब आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती असेलच की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पिंपरी चौकामध्ये अत्यंत सुंदर अशी भीमसृष्टी उभारण्यात आली आहे. त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळासुद्धा आहे. याच परिसरामध्ये आता माता रमाई आंबेडकर स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी आंदोलनं, उपोषणं करणाऱ्या चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याचा आवाज म्हणून Mahaenews काम करतंय. यापूर्वीही आम्ही वेळोवेळी माता रमाईंच्या स्मारकाचा मुद्दा उचलून धरलाय. आता रमाईंच्या स्मारकासंबंधी नक्की वस्तुस्थिती काय आहे, कायदेशीर बाबी काय सांगतात, त्यातून महानगरपालिकेने कशा पद्धतीने सकारात्मक मार्ग काढलाय, हेच आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews fact check. मित्रांनो, वास्तविक 1997मध्ये मंजूर झालेल्या शहर विकास आराखड्यामध्ये रमाई आंबेडकर स्मारक आरक्षण असा कुठेही उल्लेख नाही. होय, ही वस्तुस्थिती आहे. आंबेडकरी अनुयायांच्या मागणीनुसार ज्या ठिकाणी माता रमाई आंबेडकर स्मारक उभारण्याचा प्रस्ताव आहे त्या ठिकाणी तसे आरक्षण कुठेही कागदोपत्री उपलब्ध नाही. जुन्या मंजूर विकास योजनेमध्ये सर्वे नंबर 157 पैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकालगत असणाऱ्या जागेवर वाहनतळ प्रस्तावित आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या या ठिकाणी रमाई आंबेडकर स्मारक उभारण्यास अनेक अडचणी येत होत्या. कारण महाराष्ट्र प्रादेशिक योजना व नगररचना अधिनियम 1966 म्हणजेच MRTP act 1966नुसार विकास आराखड्यात विविध सार्वजनिक वापरासाठी भूखंड आरक्षित करता येतात. पण महामानवांची स्मारकं किंवा धार्मिक स्थळं याबाबत स्वतंत्र अशी कुठलीही तरतूद नाही आहे. मग त्यातून मार्ग, कायदेशीर मार्ग जर काढायचा म्हटलं तर तो कसा काढता येईल? तर त्यासाठी महानगरपालिका सार्वजनिक वापरासाठी म्हणजेच म्युनिसिपल पर्पज अशा आशयानं आरक्षण प्रस्तावित करत असतं आणि त्या त्या ठिकाणच्या आवश्यकतेनुसार महानगरपालिका आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये ठराव करून अपेक्षित असा विकास करू शकते. म्हणूनच सध्याच्या प्रारूप विकास योजनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पूर्वेकडील बाजूस म्युनिसिपल पर्पज तसेच उत्तरेकडील बाजूस पोलीस स्टेशन असं आरक्षण प्रस्तावित करण्यात आलं आहे. म्युनिसिपल पर्पज असल्यामुळं आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी रमाई स्मारक किंवा इतर नागरी सुविधांच्या दृष्टीनं आरक्षणाचा विकास करणं शक्य होणार आहे. या सगळ्यामध्ये विशेष म्हणजे आपला पिंपरी चौक परिसर हा नेहमीच संवेदनशील असल्यामुळं गृह विभागानं मागणी केल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या उत्तरेस पोलीस स्टेशनचं आरक्षण प्रस्तावित केल्याचं प्रारूप DPमध्ये दिसतंय.
याच ठिकाणी शहरातील बहुतांशी आंदोलनं, सभा, संमेलनं होत असतात. त्यामुळं भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास हे पोलीस स्टेशन मदतीचं ठरणार आहे. माता रमाई स्मारकाच्या उभारणीसाठी आजवर अनेक संस्था असतील, संघटना असतील किंवा राजकीय पक्षांनी वेगवेगळी आंदोलनं केली, उपोषणं केली, पण जुन्या मंजूर डीपीमध्ये माता रमाई स्मारक नावानं कोणतंही आरक्षण प्रस्तावित नव्हतं. तथापि पूर्वी असलेल्या वाहनतळ किंवा बस डेपोचं आरक्षण जे त्या ठिकाणी आहे ते रद्द करून त्या ठिकाणी रमाई स्मारक उभारणं एका दृष्टीने अडचणीचं होतं, कायदेशीरदृष्ट्या ते अडचणीचं होतं आणि अत्यंत किचकट होतं. त्यामुळेच प्रचंड लोकभावना आणि राजकीय प्रशासकीय इच्छाशक्ती असताना सुद्धा माता रमाईंचं स्मारक अद्यापही विकसित झालं नाही. ही बाब खरं तर या ठिकाणी लक्षात घ्यायला लागेल. या अडचणीतून मार्ग काढण्यासाठीच आत्ताच्या प्रारूप विकास योजनेमध्ये या ठिकाणच्या आरक्षणाच्या नावात बदल करून म्युनिसिपल पर्पज असं नाव दिलं गेलंय. त्यामुळं रमाई स्मारकाचा मार्ग एक प्रकारे मोकळा झालाय. मित्रांनो, म्युनिसिपल पर्पज याचा दुसरा अर्थ असा होतो की महानगरपालिका सर्वसाधारण सभेत ठराव घेऊन त्या ठिकाणी नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं अंतिम निर्णय घेऊन त्या ठिकाणी योग्य तो विकास करू शकते. पूर्वी वाहनतळाचं आरक्षण कमी करून उत्तरेला सरकवण्यात आलंय. चौकात होणारी गर्दी, महानगरपालिका भवन, पुणे मुंबई महामार्ग, मेट्रो स्टेशन या सर्वांचा विचार करून बस टर्मिनसचं आरक्षणसुद्धा कायम ठेवण्यात आलंय. या स्मारकाला तीनही बाजूंनी रस्ते असल्यामुळं सदरचं स्मारक मुंबई पुणे महामार्गावरून स्पष्ट दिसेल. त्यामुळं माता रमाईंचं भव्य स्मारक उभारण्याचं पिंपरी चिंचवडकरांचं स्वप्न आता दृष्टिक्षेपात आलंय. पण या सगळ्याचा काही राजकीय मंडळी व तथाकथित पत्रपंडित विपर्यास करत अर्धवट माहिती लोकांमध्ये पसरवून समाजात एक प्रकारे तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. हे आम्ही अत्यंत जबाबदारीने सांगतोय मित्रांनो. त्यागमूर्ती माता रमाई स्मारकाच्या आरक्षणावरून राजकीय हेतूनं फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न सध्या आपल्या pimprichinchwad शहरात सुरू आहे. प्रस्तावित स्मारकाचं आरक्षण पूर्वीच्या डीपीमध्ये होतं, मात्र प्रारूप डीपीमध्ये ते रद्द करण्यात आलंय असा चुकीचा दावा काही जणांकडून केला जातोय. या सगळ्यातून समस्त आंबेडकरी अनुयायांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय, मात्र वस्तुस्थिती तशी नाही. जुना डीपी आणि प्रारूप डीपी याचा तुलनात्मक अभ्यास जर आपण केला तर आत्ताच्या प्रारूप डीपीमध्ये असलेले म्युनिसिपल पर्पज हे आरक्षण माता रमाई यांचेच बहुप्रतीक्षित स्मारक उभारणीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळं स्मारक उभारणीतील तांत्रिक अडथळा आता दूर झाला असून पिंपरी चिंचवडमधील नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या फेक नरेटिव्हला बळी पडू नये.
माता रमाईंचे भव्य स्मारक त्या ठिकाणी व्हावे हीच Mahaenews ची सुद्धा प्रामाणिक भावना आहे. या हेतूसाठी अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं, मागणी किंवा उपोषण केलेल्या चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याचा आवाज म्हणून Mahaenews शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल यात शंका नाही. पुन्हा भेटूया पिंपरी चिंचवडच्या DPबाबत आणखी वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी Mahaenews फॅक्ट चेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.